हाय हॅलो नमस्ते, मी पूजा, Mi Aani Barachkahi या यूट्यूब चॅनलवर तुम्हा सगळ्यांचं अगदी मनापासून स्वागत करते. आज मी तुम्हाला खूप वेगळी अशी एक रेसिपी दाखवणार आहे. तर त्यासाठी बघा, इथे मी तीन मीडियम साईजचे बटाटे छान साल काढून मोठ्या किसणीने किसून घेतलेले आहेत आणि तीन ते चार पाण्याने स्वच्छ धुवून पिळून घेतलेला आहे हा बटाटा. त्यामध्ये अजिबात पाणी ठेवायचं नाही आहे आपल्याला. आणि आता यामध्ये आपल्याला दोन अंडी फोडून घ्यायची आहेत. तर बघा, इथे मी दोन अंड्यांचा वापर केला आहे. जर बटाटा जास्त घेतलात तर अंडी जास्त लागू शकतात. मी इथे तीनच बटाटे घेतलेले आहेत मीडियम साईजचे, त्यासाठी मी दोन अंडी कच्ची फोडून घेते यामध्ये. तुम्ही जर माझ्या चॅनलवरती नवीन असाल आणि अजून सबस्क्राईब केलं नसेल तर अशा छान छान रेसिपीजसाठी Mi Aani Barachkahi या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. सोबतचं बेलायकनसुद्धा प्रेस करा, जेणेकरून माझे नवीन व्हिडिओ सगळ्यात आधी तुमच्यापर्यंत येतील. तर इथे बघा, अंडी फोडून झाली. आता यामध्ये एक छोटा कांदा बारीक कट करून घेतला आहे. त्याचबरोबर भरपूर अशी कोथिंबीर घालायची आपल्याला यामध्ये. कोथिंबीर भरपूर घाला म्हणजे हा पदार्थ छान होतो. आता यामध्ये काळी मिरी पावडर घालायची आहे. बघा, अर्ध्या चमच्यालाही कमी इतपत मी काळी मिरी पावडर घेतली आहे. त्याचबरोबर चाट मसाला घालून घ्यायचा आहे. चाट मसाल्याऐवजी तुम्ही लिंबाचा वापर केलात तरीसुद्धा चालेल. थोडीशी हळद घालूया आणि चवीनुसार मीठ घालून घेऊया. हा पदार्थ आपण लहान मुलांसाठी करतोय म्हणून तिखटाचा वापर केलेला नाहीये. तुम्हाला हवं असल्यास तुम्ही मिरची किंवा लाल तिखट घातलं तरी चालेल. इथे एक चमचा इतपत बेसन पीठ घातलंय आणि आता हे व्यवस्थित छान असं मिक्स करून घेऊया. तर बघा, हे व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आणि बेसन आपल्याला एकच चमचा वापरायचा आहे, जास्तीचं बेसन वापरायचं नाहीये, ही गोष्ट लक्षात घ्या. आता हे व्यवस्थित मिक्स करून झालेलं आहे, पाहू शकता तुम्ही. व्हिडिओ इथपर्यंत पाहिलाच आहे तर प्लीज माझ्या व्हिडिओला एक लाईक नक्कीच करा. व्हिडिओ कुठून पाहताय ते सुद्धा नक्कीच कमेंट करून कळवा. बघा, हे मिश्रण तयार झालं की जास्त वेळ न घालवता लगेचच रेसिपी करायला घ्यायची. तर आपण ह्याचे छोटे छोटे पॅनकेक करून घेऊया. यामध्ये मी तुम्हाला दुसरी एक रेसिपी सांगणार आहे पुढे, त्यामुळे नक्कीच व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. पॅन ठेवलेला आहे, पॅनला थोडंसं तेल लावून घेतलं. पॅन छान गरम झालेला आहे, मीडियम फ्लेमवरती आहे आपला पॅन आत्ता. यावरती बघा, अशा पद्धतीने आपल्याला ह्याचे मिनी पॅनकेक असे ठेवून घ्यायचे ते. तुम्हाला हवं असल्यास तुम्ही याची एकच मोठी पोळी करून घेतली तरीसुद्धा चालेल. आणि जे अंडा आहे ते थोडं पातळ असल्यामुळे असं थोडं बाहेर जातं बघा, तर त्याला चमच्याने पुन्हा ॲडजस्ट करून आपण व्यवस्थित जागेवरती आणू शकतो. तर बघा, अशा पद्धतीने इथे मी एका पॅनमध्ये आपले तीन पॅनकेक तयार होतात ते. तर एका पॅनमध्ये मी इथे तीन हे ठेवून घेते अशा पद्धतीने. तुम्हाला हवं असल्यास तुम्ही एकच सिंगल मोठं केलं तरीसुद्धा चालेल. जे उरलेलं बॅटर आहे तर मी साईडला दुसरा तवा ठेवून त्यामध्ये ते उरलेल्या बॅटरचे केक करून घेणार आहे.
तर पाहू शकता तुम्ही. आणि जे लिक्विड राहतं ना अंडं, ते अशा पद्धतीने वरतून थोडं थोडं घालायचं, म्हणजे मग खाताना जास्त छान लागेल. आणि जे साईडला अंडं जाते ते नंतर ॲडजस्ट करून पुन्हा ह्या पोळीवरती घालून घ्यायचे. तर बघा अशा पद्धतीने खूप सोपी रेसिपी आहे. अगदी करायला घेतली तर दहा मिनिटांमध्ये पूर्ण पदार्थ तयार होतो. हे शिजायलासुद्धा फारसा वेळ लागत नाही. आपण बटाटा किसून घेतलेला आहे त्यामुळे तोसुद्धा लवकर शिजतो. एक तीन मिनटं बारीक गॅसवरती ह्याला छान होऊन देऊया एका साईडनी. पाहू शकता तुम्ही अगदी मस्त असं हे खालच्या साईडनी झालेलं असेल आता. तर बघा सहज पलटी होतं, अजिबात तुटणार नाही. जर मोठी पोळी करताय तर प्लेटच्या मदतीने तिला पलटी करा. एक झाकण ठेवायचं आणि पॅन उलटा करायचा, नाहीतर मग मोठी प जर तुम्ही करून घेतली ना पोळी तर ती तुटू शकते पलटताना. तर बघा अशा पद्धतीने हे अगदी अलगद सहज पलटलं जाते. हे व्यवस्थित पलटी करून घेतले. आता पुन्हा दुसऱ्या साईडने सुद्धा एक तीन मिनटं छान होऊन द्यायचं, म्हणजे बटाटा आतपर्यंत शिजला जाईल आणि अजिबातच कच्चा राहणार नाही. तर बघा परत झाकण ठेवते आणि एक तीन मिनटं ह्याला छान वाफ काढून घेते. तर पाहू शकता तुम्ही आपण पलटी करून घेतोय. हे दोन्ही साईडनी अगदी परफेक्ट असं हे झालेलं आहे. बघा खूप जास्त डार्क भाजायचं नाही आहे, मीडियम गॅसवरच ह्याला छान होऊन द्यायचं, म्हणजे आतपर्यंत शिजलं जातं आणि रंगसुद्धा छान टिकून राहतो. आता हे आपण एका प्लेटमध्ये काढून घेऊया. हा पदार्थ तुम्ही नाश्त्याला करू शकता किंवा जर तुम्ही टिफिनमध्ये नॉनव्हेज देत असाल तर देऊ शकता. पाहुणे आल्यावरती सुद्धा हा पदार्थ करू शकता. चहासोबत किंवा कोणत्याही चटणीसोबत, सॉससोबत खूप छान लागतो. एकदा तरी नक्कीच ट्राय करा. किती छान दिसतोय बघा. एकदा केल्यानंतर ना मात्र मला कमेंट करून कळवा. शेवटी तुम्हाला मी हे सांगते, तुम्ही ह्याचे छोटे छोटे पीस करून पनीरची जशी ग्रेव्ही करतो तशी ग्रेव्ही करून त्यामध्ये सोडू शकता, तुमची भाजी तयार होईल. तर बघा एका व्हिडिओत मी दोन रेसिपीज तुम्हाला सांगितलेल्या आहेत, त्यामुळे जर व्हिडिओ थोडा जरी आवडत असेल तर नक्कीच लाईक करा. कुठून पाहताय कमेंट करून कळवा. रेसिपी कशी वाटली ते सुद्धा सांगायला विसरू नका. उद्या असाच एक छानसा व्हिडिओ घेऊन मी पुन्हा हजर राहीन. तोपर्यंत bye. Thank you so much for watching.